नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज संध्याकाळपासून पुण्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. सर्वत्र पावसामुळे ट्रॅफिक जाम, वाहतूक कोंडी, पाणी साचणे हा प्रकार घडलेला आहे. मात्र दरवर्षी bopodi ते khadki हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरील गुरुद्वाराच्या शेजारी, खडकीतील जो गुरुद्वारा आहे या गुरुद्वाराच्या शेजारी एक मोठा नाला आहे आणि या नाल्याच्या बाजूनी असलेली एक खूप मोठी पाईपलाईन आहे ज्यातनं पावसाळी पाणी किंवा इतर पाणी वाहून जातं. या नाल्याची सफाई न झाल्यामुळे या ठिकाणी आपण बघतोय कशा पद्धतीने पाणी साचलेलं आहे. अगदी गुडघ्याच्या वर पाणी साचलेलं आहे. दुचाकी आणि तीनचाकी वाहने आपण जर बघितले तर कशा पद्धतीने या पावसातनं रस्ता काढत त्यांना यावं लागतंय. वाहतूक कोंडी झालेली आहे. बघा, दुचाकी दुचाकी स्वार कशा पद्धतीने आपलं गाडीचा बॅलन्स या पाण्यावर करत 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 आपले पुढे येत आहेत. या ठिकाणी ज्या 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 वेळेस मोठा पाऊस होतो त्या वेळेस या ठिकाणी पाणी साचलं जातं, साचलेलं असतं आणि यातनं पर्याय असा काही ठोस असा निघत नाहीये. khadki कॅन्टोन्मेंट बोर्डाला याबाबत नक्कीच विचार करावा लागेल, कारण की दरवेळेस या ठिकाणी पाणी साचते, अनेक गाड्या बंद पडतात किंवा एकमेकांच्या अंगावर पाणी उडवलं जातं, उडलं जातं, कारण की गाडी जर स्लो केली तर ती गाडी बंद पडण्याची भीती या ठिकाणी असते. मात्र हे जे पाणी साचलेलं आहे यासाठी ठोस उपाय करणे गरजेचं आहे. अनेक नागरिक, अनेकांच्या गाड्या या ठिकाणी बंद पडतात, त्यामुळे वाहतूक कोंडी इथनं या रस्त्यावर वाहतूक कोंडीचा प्रश्न हा जटिल आहे. ह्या गुरुद्वाराच्या शेजारी आपण बघतोय कशा पद्धतीने पाण्याचं तळ साचलेलं आहे आणि हा रस्ता आहे या ठिकाणी जे पाणी साचलंय, किती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे हे आपण बघत आहोत. यातनं नक्कीच लवकरात लवकर मार्ग काढणे, नाही तर यंदाचा पावसाळा सुद्धा असा दुचाकी स्वारांना पोहत पोहत बाहेर यावं लागणार आहे अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे khadki कॅन्टोन्मेंट बोर्डाला या प्रश्नावर नक्कीच काही ना काही ठोस असा उपाय शोधावा लागणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये यावर नक्कीच उपाय करणं गरजेचं आहे. आणि हा जो त्या ठिकाणी असलेली जी पावसाळी गटार आहे किंवा पावसाळी नाला आहे हा लवकरात लवकर स्वच्छ करणे गरजेचं ठरणार आहे. Rajesh Mane, batmidotin news channel.